हे बघा, मतदान दिवस किंवा मतदान दिन याच्यावर एक महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही निबंधसुद्धा सुंदरसा लिहू शकतात, भाषणसुद्धा छानसं देऊ शकतात. ऐका, 25 जानेवारीला का साजरा केला जातो माहिती आहे तुम्हाला? कारण याच दिवशी 25 जानेवारी 1950ला भारताचे चुनाव आयोग, म्हणजे आपण मराठीत म्हणू शकतो भारताचे निवडणूक आयोगाचे गठन झालं होतं, तो स्थापन झाला होता, निवडणूक आयोग स्थापन झाला होता. त्याच्या आठवणीमुळे 25 जानेवारीला आपण तो साजरा करतो. हा 16वा आहे. आपण जो रविवारी आहे 25 जानेवारी तो साजरा करणार आहे, तो 16वा मतदार दिन आहे. थीमसुद्धा संकल्पना फार महत्त्वाची आहे. मतदानासारखे महत्त्वपूर्ण काही नाही, मी अवश्य मतदान करीन. मतदानासारखे महत्त्वपूर्ण काही नाही, मी अवश्य मतदान करीन. हो, मतदान करून तुम्ही आपल्या देशाबद्दल प्रेम, आपले संविधान, आपल्या लोकशाहीबद्दल प्रेम आणि आदर दाखवू शकता. हा एक सुंदरसा मार्ग आहे. तर अवश्य मतदान करा आणि आपल्या देशाबद्दल, संविधानाबद्दल, लोकशाहीबद्दल आपला आदर आणि प्रेम अवश्य दाखवा. 5 दिवस सर्वांना सुट्टी असते आणि मतदान केंद्रसुद्धा आपल्या घराजवळचे असतं, तरी आपण कंटाळा करतो, जात नाही आपण. दुपारी गर्दी कमी असते, त्यावेळेला जा भले तुम्हाला गर्दीचा त्रास होत असेल तर दुपारी गर्दी कमी असते, पण मतदान अवश्य करा, नाहीतर 5 वर्ष पस्तावा करावा लागेल. प्रत्येक निवडणुका 5 वर्षांनी होता, 5 वर्ष पस्तावा करावा लागेल. त्यामुळे जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, लोकांना सांगा मतदानाचे महत्त्व, आणि तुम्हाला जर आवडले असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.